सूत्र एकशे दोन. सुखदुःखे जन्म मृत्यू दैवादेवेति निश्चयी साध्यादर्शी निरायासः कुर्वन्नपि न लिप्यते. सुख दुःख जन्म मृत्यू हे दैवयोगानं घडतं, प्राप्त होतं असं ज्ञान प्राप्त झालेला मनुष्य जे कर्म साध्यप्राप्य आहे तेच कर्म करतो. अप्राप्याच्या मागे वृथा धावत नाही आणि प्रयत्नरहित कर्म करूनही त्यांच्यात अडकत नाही. नाथ सांगतात, ज्ञानी माणूस अहंकार आणि कर्तेपणाच्या जोखडातून कायमचा मुक्त झालेला असतो. कर्तेपणाच नसल्यानं कर्मफळाशी संबंध नाही, त्यामुळे त्याचे भोग उपभोग नाहीत, त्यामुळे मानसिक तणाव आणि अशांती नाही. म्हणूनच ज्ञानी माणूस कायम शांत आणि आनंदी असतो. तो आपल्या क्षमतांबरोबरच मर्यादाही जाणतो. म्हणूनच तो अशक्य ते शक्य करून दाखवण्याचा वृथा अभिनिवेश बाळगत नाही. ईश्वरी शक्तीचं अस्तित्व आणि कर्तृत्व मनापासून स्वीकारल्यानं घडणारी आणि घडलेली प्रत्येक गोष्ट दैवयोगानंच होते हे तो जाणतो. त्यामुळे स्वतःकडे कर्तृत्व घेऊन मुद्दाम काही करायला जात नाही. त्याची कर्मसुद्धा सहजकृती होतात, त्यामुळे त्यांच्याही कर्मफळात तो अडकत नाही, निर्लिप्त राहतो. ज्ञानाअभावी माणूस सर्वच गोष्टीत स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून अहंकार जोपासण्यासाठी धडपडत असतो. सर्वच गोष्टी जर माणसाच्या अधिकार क्षेत्रात त्याच्याच अधीन असत्या तर तो कधीच दुःखी अपयशी ठरला नसता. मृत्यूवरही त्यानं मात केली असती. परंतु असं होत नाही, कारण परम ईश्वरी चैतन्य शक्तीच्या केवळ असण्यानंच सर्व काही घडत असतं. ही जाणीव सतत जागृत असणं महत्त्वाचं. कर्तृत्व आणि अहंकाराचं विगलन, कर्तेपणाच्या भावनेतून मुक्ती हीच खरी मुक्ती. अकर्तेपणाचा भावच माणसाला शांती देऊ शकतो हे अत्यंत महत्त्वाचं सूत्र सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी इथे सांगत आहेत. हा जणू शांतीचा मूलमंत्रच म्हणावा लागेल.